Audio Jungle.
Ashadhi एकादशीनिमित्त गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक आणि श्री सिद्धिविनायक सांस्कृतिक व शैक्षणिक प्रतिष्ठान दत्तनगर यांच्या संयुक्त विद्यमाने भक्ती गंधर्व गजर भक्ती संगीताचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित पालकांच्या हस्ते विठुरायाची महाआरती करून झाली. यावेळी गंधर्व स्कूल ऑफ म्युझिकच्या विद्यार्थ्यांनी ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांचे अभंग, भक्तिगीते, चित्रपटगीते, भजन, गवळणी सादर केल्या. चिमुकल्यांनी सादर केलेल्या विशेष पालखीपर नृत्यगीताला पालकांनी भरभरून दाद दिली. या कार्यक्रमात शंभर विद्यार्थ्यांनी गायन व नृत्य यात सहभाग घेतला. हा भक्तिमय कार्यक्रम गंधर्व स्कूल ऑफ म्युझिक या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बिपिन इथापे सर, उपाध्यक्ष स्वरान इथापे यांच्या बहुमूल्य मार्गदर्शनाखाली पार पडला. डॉक्टर समाधान निकुंभ यांच्या सूत्रसंचालनाने कार्यक्रमाची रंगत वाढत गेली. कार्यक्रमाला माजी नगरसेवक शंकर बेलदरे, कुणाल बेलदरे, रोहन बेलदरे आदी उपस्थित होते.